Hi, welcome back to Prageet World. आज होती आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशी म्हटलं की एकदम मोठा सण असल्यासारखा वाटतो, कारण सर्वच ज्या दिंड्या आहेत तर त्या पंढरपुरात मिळतात आणि मोठा उत्सव होतो. तर त्यामुळे मी इथे तशाच पद्धतीने विठ्ठलाची छान अशी रांगोळी काढलेली आहे आणि सकाळी लवकर उठून रांगोळी काढल्यानंतर प्रसन्न वाटतं. घरामध्ये आज सगळ्यांनाच मी लवकर उठवलं होतं आणि आज पांडुरंगाची म्हणजे विठ्ठल आणि रुक्मिणीच्या मूर्तीची छान अशी पूजा करणार होते. तर मूर्ती पण आहे माझ्याकडे, 2 वर्षाआधीच मी घेतली होती, जेणेकरून असं जेव्हा काही एकादशी असेल तर स्पेशल त्यांची पूजा केली जाते आणि छान वाटतं. डेली ही मूर्ती मी तसं तर वरती ठेवत नाही, कारण जसं की तुम्ही पाहिले टिया असल्यामुळे घरामध्ये ठेवायला जमत नाही, ती मग घेते आणि त्यासोबत लहान मुलं खेळतात. तर जेव्हा काही असं स्पेशल असेल तेव्हाच मी ही मूर्ती काढत असते. तर आज टियाला स्कूलला पण सुट्टी होती आणि घरीच होती ती, तर तिचं पण सगळं मी आवरून घेतलं होतं आणि नंतर मी इथे पूजेला सुरुवात केली. प्रदीपचं ऑफिस असल्यामुळे त्यांना मी टिफिन बनवून दिला आणि जास्त काही बनवण्यात नाही आलं, कारण टिफिन बनवायचं म्हटलं की मग वेळ जातो, तर लवकर टिफिन पाहिजे असतो, म्हणून मग मी आज सकाळी सकाळी मस्त शाबू खिचडीच बनवली आणि तीच दिली. तर तीच शाबू खिचडी पण घरी मग सगळ्यांनीच खाल्ली. इथे माझी छान अशा पद्धतीने पूजा चालू होती आणि टियाला तिकडे मग शाबू खिचडी दिली होती, तर ती पण तिचं खाऊन घेत होती. तर मस्त अशी पूजा झाल्यानंतर देवाला मी फळे आणि शाबू खिचडीसुद्धा नैवेद्य म्हणून लगेच दाखवून घेतला आणि त्यानंतरच म्हटलं सगळ्यांना देता येईल आणि टिफिनला पण दिला. तर अशा प्रकारे पूजा झाली. त्याचसोबत आज संध्याकाळी आमच्या सोसायटीमध्ये सुद्धा छान असं वारकरी जी दिंडी होणार होती, पांडुरंगाचं मूर्ती वगैरे घेऊन पूर्ण सोसायटीमध्ये दिंडी मिरवणार होती, तर त्याचीसुद्धा तयारी होती. तर त्यामध्ये आम्हाला संध्याकाळी वारकरीचा जो आहे तर तो तसा डान्स पण करायचा होता आणि भरपूर असे वारकरी वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये तयार होऊन सगळीच जी चिल्ली पिल्ली आहे तर ती येणार होती. तर त्यासाठी मला ते पण नंतर आवरायचं होतं. टियाला पण साडी वगैरे मी घालणार होते. तर पुढं तुम्हाला ते मी थोडंफार ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर असं जेव्हा काही सण असेल तर पूजामध्येच भरपूर वेळ जातो, बाकीच्या तर असतातच काही पण करायचे कामं, पण त्यात पूजामध्ये पण मी भरपूर वेळ देत असते आणि म्हणजे सण असल्यासारखं वेगळं काही विशेष असल्यासारखं मलासुद्धा वाटतं. तर सकाळची जी मेन कामे आहेत तर ती माझी झालीच होती पूजेसोबत. आणि त्यानंतर आता आम्हाला संध्याकाळचं जे काही आषाढी एकादशीचं सोसायटीमध्ये कार्यक्रम होता तर त्यासाठी प्रॅक्टिससाठी जायचं होतं. तर तिकडे माझा 1.5 ते 2 तास जाणार होता, म्हणून मी या सगळ्या गोष्टी पटपट आवरून घेतल्या आणि मग बाकीची जी काही कामे आहेत तर ती म्हटलं आल्यानंतर करता येईल. मेन जे काय आहे तर ते माझं झालं होतं. त्यानंतर प्रदीप पण ऑफिसला गेले. इथे माझं धूप दीप सगळं जे काही आहे तर ते करून झालं होतं आणि या सगळ्या गोष्टींमुळे अगदी मन प्रसन्न वाटत होतं. आज सकाळीच मी लवकर उठून त्यामुळे बाहेरून फुलेसुद्धा घेऊन आली होती. जेव्हा अशी फुले आपण देवाला अर्पण करतो तर तेव्हा पण अजून एक भारी वाटतं. विदाऊट फुल जर असेल ना तर मलाच ते पूजा केल्यासारखं वाटत नाही. त्यामुळे मी शक्यतो फुले आणण्याचा प्रयत्न करतच असते. तर चला, इथे माझी छान अशी देवपूजा झालेली आहे. आता पुढचं जे काही रुटीन आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यानंतर मग दुपारच्या फराळीमध्ये मी बनवली होती दही, चिप्स, त्यानंतर थोडेसे बटाट्याचे पापड, साबुदाणा पापड, राजगिऱ्याचा लाडू, साबुदाणा तर ऑलरेडी केलेला होता आणि त्यासोबतच भगर बनवलेली होती. तर हे होता फराळ. त्यानंतर थोडासा आराम केला आणि टियाची झोप झाल्यानंतर मग तिला पण फ्रेश वाटेल म्हणून तिला नंतर मग आवरून दिलं. तर अशा प्रकारे टिया आणि मी दोघी पण तयार झालो होतो. तर मी इथे माझी जी सहावारी साडी आहे, सहावारीचीच नऊवारी नेसली होती आणि तिला मी मागच्या वेळेस जी स्टिच केलेली आहे तर ती घातली.
साईडला थांबले ना आता सगळे, पाऊस येईल ना बाळा. हाय ग टिया, इकडे हाय टिया बेबी.
त्यानंतर पाऊस येत होता म्हणून मग आम्ही लगेच काही बाहेर गेलो नाहीत. तर मग घरामध्येच टियाचे मी काहीसे फोटोज आणि व्हिडिओज काढले, जे की मेमरीज राहतील आणि तिला पण या सगळ्या गोष्टी कळाल्या पाहिजेत. तर अशा प्रकारे मग तिचे छान छान व्हिडिओ काढलेले आहेत आणि मग ते इन्स्टावरती पोस्ट केलेत. शक्य असेल तर मी शॉर्ट्सलासुद्धा देईल, तर तुम्ही नक्कीच चेकआउट करा. आणि लहान मुलांना पण असं मस्त वाटतं जेव्हा त्या काही वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटी त्यांना करायला लावते, तर तिला पण खूप आवडतं. आणि लहानपणापासून तिला पण आता सवय झाली आहे, माहीत झाले की मम्मी काही ना काही करत असते. तर अशा प्रकारे तिला पण या सगळ्या गोष्टींचं महत्त्व पण सांगितलं जातं आणि सगळ्याच गोष्टी तिच्याकडून करून घेतल्या जातात.